हळीबीडमधलं जिल्हा हासन कर्नाटक येथील हे दुसरं मंदिर आहे. त्या जागेवरलंच हे सर्व मंदिरं भारतीय पुरातत्व खात्याच्या ताब्यामध्ये आहे, त्यांच्या अंडरच आहे. साधारण हे आता हळीबीडमधलं जिल्हा हासन हे दुसरं जैन मंदिर आहे. शांतीनाथ भगवंतांचं खडगासनातली इथं मूर्ती आहे आणि त्या पद्धतीनं सर्व खांब वगैरे कोरलेले आहेत. काळ्या पाषाणातील मूर्ती आहे, अशा पद्धतीने खांब सगळे कोरलेले आहेत. हे सुद्धा त्यावेळेचंच एक साधारण 950 वर्ष झाले असतील या मंदिराला. हे सर्व मंदिरं, तिन्ही मंदिरं भारतीय पुरातत्व खात्याच्या अंडरमध्ये आहेत. हे हसन जिल्ह्यामध्ये येते हळेबीडू. शांतीनाथ भगवंतांची खडगासनामधील ही मूर्ती आहे. आपण या भागामध्ये आला अवश्य दर्शनासाठी एक वेळ या. जय जिनेंद्र.